आज मी बनवते तांदूळ न भिजवता रबडीसारखी दाटसर अशी तांदळाची खीर. फक्त अर्धा लिटर दुधामध्ये ही खीर पाच ते सहा जणांकरता आरामात पुरते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी स्वरूपा, Swarupa's Kitchen तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते.
आता खीर करता इथे मी अर्धा कप पेक्षा थोडंसं कमी असे तांदूळ घेतलेले आहेत. हे बासमती तांदूळ आहेत. हे आता मी मिक्सरला छान असे मस्त ग्राइंड करून घेणार आहे. हे बघा, आता मी हे वाटून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला हे असं रवाळ असं असं वाटून घ्यायचंय. तांदळाची खीर बनवायला सर्वात आधी मी हे दूध आहे ना ते गॅसवर छान असं मस्त तापवून घेणार आहे. आता दूध आपलं छान तापलेलं आहे, आपण गॅस बंद करून घेऊया आणि दूध काढून घेणार आहे मी. आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इथे दोन चमचे तूप घालून घ्यायचे. तूप छान गरम होऊ द्यायचे. छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला सुकामेवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे छान. त्याच्यामध्ये मी घेतला आहे काजू, त्याचबरोबर बदामाचे काप थोडेसे मी डेकोरेशन करता नंतर ठेवणार आहे, Charoli आणि मनुके. हे सर्व छान असं मस्त स्लो गॅसवरती तुम्हाला हे भाजून घ्यायचं, मस्त छान परतवून घ्यायचं. आता हे भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. आता त्याच तुपामध्ये आपल्याला हे तेव्हा बारीक केलेला तांदूळ जो आहे तो छान असा मस्त मंद आचेवरती परतवून घ्यायचा आहे, मस्त थोडासा असा लालसर होईपर्यंत. बघा, तुम्ही इकडे थोडंसं तूप ऍडजस्ट करू शकता जर पाहिजे असेल तर. मी ते थोडंसं तूप घालतीये. आता मी तेव्हा अर्धा कप तांदूळ घेतला होता, तो मी वाटून घेतला होता. त्यातला वन फोर्थ कपच तांदूळ मी इथे वापरलेला आहे. बाकीच्या तांदळाची खीर मी नंतर करणार आहे. ह्याला इथे मला अर्धा लिटर दूध लागणार आहे. तर आता हे बघा, आपला तांदूळ जो आहे तो छान असा मस्त तांबूस झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण दूध घालून घेऊयात. आता हे गरम गरम दूध जे आहे ना ते आपण या तांदळामध्ये घालून घेऊयात. सर्व छान असं मस्त मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपल्याला साखर घालून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे साखर घालू शकता. मी याचं सर्व प्रमाण जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. तर आता हे सर्व आपल्याला असं मिश्रण प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचे आणि गॅस तुम्हाला लो ते मीडियमवरच करायचे हे.
याला अशी छान अशी मस्त उकळ येऊ द्यायची आहे आणि तुम्हाला याच्यावर झाकण ठेवायचं नाहीये. झाकण जर ठेवलं तर तुमची खीर जी आहे ती बाहेर येऊ शकते. तर याची उकळ येईपर्यंत आपल्याला हे शिजू द्यायचंय. आता आपल्या खीरला छान अशी मस्त उकळ आलेली आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि आपली खीर पण प्रॉपर अशी मॅश होते, हे बघा हातावरती. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया थोडीशी वेलची पूड, त्याचबरोबर तेव्हा तयार केलेला आपला तेव्हा सुका मेवा, हे सर्व असं मिक्स करून घ्यायचंय आणि एक मिनिट परत याला असं शिजू द्यायचंय. हे बघा, गणपती बाप्पाच्या नैवेद्य करता पटापट ही अशी खीर तयार होते. काहीही तुम्हाला पूर्वतयारी करावी लागत नाही, त्याच्याकरता ही तुम्हाला पटकन ही याची छान रेसिपी आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघू शकता. आणि आपली खीर बघा केवढी रवाळ आणि केवढी मस्त झालेली आहे. तर आता आपली खीर तयार झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि हिला छान सर्व करून घेते.
आपली नैवेद्याची खीर जी आहे ती मस्त तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.